आज सर्व शेतकऱ्याला अंदाज द्या. सुरुवातीला काय करू, जे पर्जन्य छाया तिथं म्हणजे जिथं पाऊस कमी आहे तिथल्या अंदाज देऊ. म्हणजे अहिल्यानगर, जालना जिल्ह्याचा काही भाग, इकडं लातूर जिल्हा, धाराशिव ह्या भागामध्ये तिथल्या शेतकऱ्याला आनंदाची बातमी देतो.
हो. हं. हो.
त्यांना म्हणू की ह्या 4-5 जिल्ह्यामध्ये अहिल्यानगर, धाराशिव, बीड, लातूर, परभणीचा काही भाग या जिल्ह्याला ना 30 म्हणजे तसं तर आजच 29 तारखेलाच पाऊस येणार आहे, तिकडं सुरुवात होणार आज या जिल्ह्यात.
हो.
29, 30, 1, 2, 3च्या दरम्यान सगळीकडे त्यांच्याकडे पाऊस पडून जाईल आणि त्यांना जीवदान भेटेल पावसावर, म्हणजे 29 ते 3 तारखेपर्यंत.
हो. हो.
आणि त्याच्यानंतर आता विदर्भाकडं वळू, पूर्व विदर्भ. पूर्व विदर्भ 6 जिल्हे, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ.
हो.
तिकडं मुसळधार पाऊस पडणार आहे. म्हणजे किती आजपासून ते 3 तारखेपर्यंत.
3 जुलैपर्यंत. हो.
त्याच्यानंतर पश्चिम विदर्भात तशीच परिस्थिती, 5 दिवस तिकडं पण जोरदार, कुठं मुसळधार, कुठं रिमझिम, कुठं भाग बदलत, पण जोरदार पाऊस पडणार आहे पूर्व विदर्भ, पश्चिम 11 जिल्ह्यामध्ये.
हो. हो.
आणि आपल्या मराठवाड्यामध्ये परभणी, नांदेड, लातूर, बीड, जालना, संभाजीनगर, धाराशिव ह्या जिल्ह्यात देखील ना उद्यापासून म्हणजे 30 पासून 30 ते 3 तारखेपर्यंत, 3 जूनपर्यंत, 3 जुलैपर्यंत दररोज वेगवेगळ्या भागात पण जोरात पाऊस पडणार आहे.
हां. हो. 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 हो.
आणि त्याच्यानंतर पश्चिम महाराष्ट्रात आजच पावसाला बऱ्याच ठिकाणी सुरुवात होणार आहे. आणि त्याच्यानंतर उत्तर महाराष्ट्राकडे देखील राहणार आहे. नाशिकला तर काय पाऊस चालूच राहणार आहे. आणि घाटमाथा, कोकणपट्टी आहे ना घाटमाथा, त्यांचा पाऊस चालूच राहणार आहे, बंदच होणार नाही.
हो.
कोल्हापूरकर देखील जास्त पाऊस वाढत जाणार आहे, त्यांचा काही बंद होणार नाही.
हो.
म्हणजे जवळपास सांगायचं झालं तर म्हणजे आजपासून विदर्भात आता सुरू झाला असेल, पण सगळीकडे पाऊस म्हणजे उद्यापासून म्हणजे किती 30 ते 3 जून, 3 जुलै चांगला पाऊस पडणार आहे.
तेच हो. हो, जुलै जुलै. हो. तर तसं तर काल मागील व्हिडिओमध्येच भरपूर शेतकऱ्यांच्या कमेंट होत्या की अहिल्यानगर जिल्हा, त्यावर बीडमध्ये आणि आमच्या मराठवाड्या म्हणजे आपल्या मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर इथून भरपूर कमेंट्स आले होते की जे राहिलेला भाग तर नक्कीच साहेब तुम्ही सांगितल्याप्रमाणे कव्हर झाला तर चांगलं होईल.
नाही त्यांना म्हणा आजच बघा ना तो सुरुवात होईल म्हणा आज बऱ्याच ठिकाणी. आणि उद्यापासून मग 30 ते 3 जुलैच्या दरम्यान सगळीकडे पाऊस पडलेला दिसेल म्हणा.
हो हो. तसं जर साहेब आता मराठवाड्यामध्ये इकडे जालना साईड सकाळी सकाळीच वातावरण झडीचे असं राहत नाही का ते बुरबुर स्वरूपात पाऊस छोट्या कणांचा.
सुरू झालं का?
हा सुरूच आहे साहेब, सकाळी जवळपास 6.
हां, मी म्हणलं तुम्ही आता ना आपण एक व्हिडिओ काय मागच काय म्हणलं, दररोजचे जूनच्या शेवटच्या आठवड्यात पाऊस येणार हे लिहून ठेवा म्हणलं होतं का नव्हतं.
हो नक्कीच, आणि आला पाहिजे साहेब शेवटचा.
आणि 25 तारखेपासून पाऊस येत जाईल, 25 ते 2 जुलैपर्यंत पाऊस पडेल. आपला कधीपासून अंदाज आहे? जानेवारीपासून सांगितलेला आहे मी.
हो, फक्त एवढं आहे की हो.
आणि आणखीन एक सांगतो आता, आणि त्याच्यामध्ये परत एक आपण एक तारीख दिलेली आहे, 10 जुलै ते 15 जुलै दरम्यान महाराष्ट्रात 70% गावामध्ये पाऊस पडतोय बघा.
हो हो.
किती?
70%.
10 जुलै ते 15 जुलै ही एक तारीख सांगितलेली. आणि आणखीन एक तारीख सांगतो, 16 सप्टेंबर ते 21 सप्टेंबरला दरवर्षी महाराष्ट्रात 70% गावामध्ये विजेच्या कडकडाटासह पाऊस पडतोय.
हो. हो.
दरवर्षी 2 डिसेंबर ते 7 डिसेंबर 50% गावामध्ये अवकाळी पाऊस पडतोय महाराष्ट्रामध्ये.
तेच कारण की त्यांचं म्हणणं काय होतं साहेब, अहिल्यानगरमधले, त्याचबरोबर बीड, त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर मधले काही तालुके, त्यांचं म्हणणं होतं की आमच्याकडे अद्याप वारे वाहू लागले.
त्या अहिल्यानगरवाल्याला म्हणा आजच तुम्हाला दुपारच्याला 2-2:30च्या नंतर पाऊस सुरुवात होईल अहिल्यानगरवाल्यांना.
हो.
त्याच्यानंतर धाराशिववाल्याला देखील म्हणा आजच दुपारनंतर बऱ्याच ठिकाणी पाऊस पडेल. बीड जिल्ह्यात देखील आज दुपारनंतर बऱ्याच ठिकाणी हजेरी लावणार आहे. लातूर जिल्ह्यात देखील खूप ठिकाणी हजेरी लावणार आहे.
हो.
राहिलं जालना जिल्हा, जालना जिल्ह्यात देखील आता तर तुम्ही म्हणलं तिकडल्या भागात चालू, पण इकडल्या भागात देखील बऱ्याच ठिकाणी हजेरी लावेल.
म्हणजे जोरदार स्वरूपाचा नाही साहेब, फक्त एवढं छोट्या छोट्या कानांचा पाऊस अद्याप चालू आहे आता, ते बुरबुर स्वरूपाचा आपण म्हणत नाही का?
हा जोरदार जोरदार, नाही नाही जोरदार.
हो.
आता काय नाही, थोडं बंद होईल आणि ऊन पडेल कडक, आणि मग जे रात्री 3च्या नंतर जोरात येईल. मग
हो. भरपूर शेतकऱ्यांचे कॉमेडी येत असतात, त्याच्यापैकी भरपूरच्या पॉझिटिव्ह पण असतात, आता काहींचे निगेटिव्ह पण असतात साहेब. परंतु हा मी की त्यांच्याकडे जास्त लक्ष देत नाही, कारण की निगेटिव्ह करणारे तर ते पहिल्यापासूनच निगेटिव्ह असतात.
निगेटिव्हबद्दल एक तुम्हाला सांगू का,
हो.
महाराष्ट्रात 43,000 गाव आहेत.
हो.
माझे प्रत्येक गावात 100 शेतकरी मित्र आहेत बघा, म्हणजे त्यांचं चांगलं झालं बघा 100 जणांचं.
हो, नक्कीच साहेब. हो.
तर म्हणजे किती झाले जवळपास 43 म्हणजे 4 लाख झाले का नाही सगळे?
हो, नक्की. 4 लाखापेक्षा पण जास्त होणार.
4 लाखांना आतापर्यंत समजा त्यांचं चांगलं झालं, त्यांना तर हिडो माझा कापूस निघाला याच्याबद्दल माझ्याबद्दल हिडो टाकला कधी त्यांनी नाही टाकला.
नाही, नाही, नाही.
त्यांनी जर टाकला असला तर ही सगळी हँग होईल सिस्टीम.
हो. काय झालं की मागील व्हिडिओमध्ये काही शेतकऱ्यांच्या कमेंट बघितल्या मी तुमच्या पण व्हिडिओ खाली. आपण तुम्हाला जी माहिती ती पूर्णपणे रिअल आणि सविस्तर सांगत असतो. तर भरपूर शेतकरी बांधवांनी तुम्हाला वाढदिवसाच्या शुभेच्छा देखील दिल्या आपल्या एंडिंग पार्टला. परंतु काय झालं की काहींचं ते अहिल्यानगर जिल्ह्यामधील आणि मला देखील त्यांनी थोडं उलट्या सुलट्या कमेंट केल्या. म्हणजे त्यांच्या कमेंट.
आता तुम्हाला एक सांगतो, ऐका ना, आपण पाऊस कसा सांगितला, भाग बदलत सांगितलं, पाऊस सांगितला विदर्भात सांगितलं, मग विदर्भात पडला का नाही?
हो. पडला साहेब, पडला साहेब.
आणि इकडे पडणारच नाही तर मग बळच कसं सांगायचं?
मी तर माझा एक्सपिरियन्स सांगू शकतो साहेब तुम्हाला. तुम्ही जसा अंदाज सांगितला तर आमच्या मराठवाडा, आमच्या अक्षरशः आमच्या भोकरदन तालुक्यामध्ये 24-25 दरम्यान थोडी मागं पुढे झाली, परंतु तुम्ही सांगितलं होतं की जूनच्या शेवटच्या आठवड्यात पाऊस येईल, तर नक्कीच पाऊस आला साहेब.
आणि आपण सुरुवातीपासूनच म्हटलं ह्या भाग बदलत पडणार आहे.
हो.
आता तुम्हाला सांगतो, आजचाच तुम्हाला सांगतो, विदर्भ आणि मराठा 11 जिल्ह्याचा सर्व दूर पाऊस आहे बघा तिकडं.
हो.
आणि मग तसं मराठवाड्यात भाग बदलत आहे पण पडणार आहे. जिथं सर्व दूर आहे तिथं सर्व दूर सांगायचं, जिथं कमी आहे तिथं कमीच सांगायचं.
हो.
पण काय असतंय, लोकांना वाटतं की सगळीकडेच यावं, तसं नाही होणार.
ओके, नक्कीच. धन्यवाद साहेब खूप खूप.